नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बिग बॉस मराठीचा विजेता, प्रेक्षकांचा लाडका Suraj Chavan आणि त्याची होणारी पत्नी Sanjana Gophane यांचा मेहंदी समारंभ, त्यामागची खास गोष्ट, दोघांचं प्रेम आणि एकोणतीस नोव्हेंबरला होणाऱ्या विवाह सोहळ्याचे काही अपडेट्स. सर्वात आधी बोलूया या जोडप्याच्या प्रेमकथेबद्दल. सूरज आणि संजना दोघांची ओळख घरगुती वातावरणातून झाली. संजना ही सूरजच्या चुलत मामाची मुलगी, म्हणजेच गोफणे परिवारातली परिचय, मैत्री आणि मग ते नातं प्रेमात बदललं. त्या नात्याला आता लग्नाचा सुंदर मुक्काम मिळतोय. बिग बॉसच्या घरात असताना सूरजने त्याच्या आयुष्यातील काही खास गोष्टी थोड्याफार सांगितल्या होत्या. कार्यक्रम जिंकल्यानंतर त्याच्या पर्सनल लाईफकडे भरपूर लक्ष गेलं आणि त्याच काळात संजनासोबतच्या त्याच्या लग्नाची चर्चा गाजायला लागली. एकोणतीस नोव्हेंबर ही मोठी तारीख जवळ आली आहे, त्यामुळे दोन्ही घरात लग्नघाईचा माहोल आहे. साखरपुडा, ठरवलेले मुहूर्त, घरातल्या मंडपाची तयारी आणि साखरफुटीचं वातावरण सगळं एकदम उत्साहात सुरू आहे. आता येतो आजच्या व्हिडिओच्या मुख्य भागात. Sanjana Gophane यांचा मेहंदी समारंभ. संजना रंगलेल्या हातांमध्ये अक्षरशः लग्नाचा आनंद दिसत आहे. तिच्या हातावरची मेहंदी डिझाईन अतिशय नाजूक, आकर्षक आणि सुंदर आहे. त्या मेहंदीमध्ये सर्वात लक्षवेधी गोष्ट म्हणजे Suraj संजना असं लिहिलेलं नाव. हे फक्त नाव नाही, तर त्यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. प्रेमकथेच्या पुढच्या टप्प्याची नोंद त्या मेहंदीतच दिसते. आणि दुसरी खास गोष्ट म्हणजे सूरजचा फेमस डायलॉग Jhapuk Jhupuk. हा डायलॉग सूरजने वारंवार वापरलेला, चाहत्यांमध्ये सुपरहिट झालेला आणि त्याच्या सिनेमाचं नावही हेच. त्यामुळे संजनाने हा डायलॉग मेहंदीत लिहून घेऊन एक सुंदर वैयक्तिक टच दिलाय. सोशल मीडियावर संजनाच्या मेहंदीचा फोटो आणि व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होत आहे. फॅन कमेंट करून शुभेच्छा देत आहेत. सगळं वातावरण अगदी आनंदी, एकदम लग्न साजरं. लग्नाचं ठिकाण आहे सासवड जेजुरी रोड. निसर्गरम्य, पारंपरिक आणि अगदी सोहळ्याला शोभेल असं ठिकाण. त्यातच शुभमुहूर्तही अत्यंत खास. संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी सूरज आणि संजना विवाहबंधनात अडकणार आहेत. दोन्ही घरात या सोहळ्याची मोठी तयारी सुरू आहे. गोफणे आणि चव्हाण कुटुंब, दोघांचे नातेवाईक, मित्र आणि अनेक पाहुणे यावेळी उपस्थित राहणार असल्याचं समजत आहे. अजून एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे काही दिवसांपूर्वी सूरजने आपल्या नव्या घराचा गृहप्रवेश केला. बिग बॉसमध्ये मिळालेली प्रसिद्धी, नवीन कामं आणि आता लग्नाची धामधूम सगळं एकदम वेगात सुरू आहे. सूरजने सांगितलं आहे की तो लग्नानंतर आपल्या घरात घराच्या लक्ष्मीचं म्हणजेच संजनाचं अतिशय थाटामाटात स्वागत करणार आहे. त्याचा हा आनंद आणि उत्साह चाहत्यांनाही जाणवतोय. सोशल मीडियावर सूरज संजना कपलला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या फोटोंवर हजारो कमेंट्स येत आहेत. व्हिडिओचे रील्स सतत व्हायरल होत आहेत. चाहत्यांच्या शुभेच्छांचा वर्षाव येत आहे. झापूक झुपूकवर मजेशीर मीम्स बनत आहेत. यातूनच एक स्पष्ट होतं की या जोडप्याचं लग्न फॅन्ससाठीही एक खास इव्हेंट झालाय. हा होता Suraj Chavan आणि Sanjana Gophane यांच्या मेहंदी समारंभाचा आणि लग्नाचा विस्तृत अपडेट. अजून फोटो, व्हिडिओ आणि लग्नाच्या दिवशीचे खास क्षण पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.